नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. नाद वर्दीचा या सिरीजमध्ये परीक्षेला येणारे, विशेषतः मुंबई पोलीस भरतीसाठी येणारे अत्यंत महत्त्वाचे GKचे प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूयात. ह्याच्यापूर्वी जेवढे पण आपले भरपूर भाग बघितलेले आहेत आपण या नाद वर्दी सिरीजचे, ते जर तुम्ही बघितलं नसेल तर नक्की एकदा बघून घ्या. आणि आज आपण 44 सिरीज बघतोय. जे विद्यार्थी नवीन असतील, आपल्या ह्या चॅनलला पहिल्यांदाच आले असतील चॅनलवरती आणि हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल तर त्यांनी ह्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारची माहिती तुम्हाला रोज पाहायला भेटणार आहे आपल्या ह्या अनुभव स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि ह्याच्या पूर्वीचे जेवढे पण भाग असतील ते पण तुम्हाला बघून घ्यायचं आहे. आणि डेली करंट अफेअर्सची काय बॅच आहे आपली, ती जर करंट अफेअर्सची बॅच जर तुम्ही कोणी घेतली नसेल तर जरूर घ्या. फक्त आणि फक्त 49 रुपयाला ही बॅच आहे. PDF वगैरे त्याच्या अवेलेबल आहेत आणि पर मंथ तुम्हाला ही GK आणि GS किंवा Daily current affairs तुम्हाला या बॅचच्या माध्यमातून कव्हर होणार आहे. खूप आणि खूप माफक फीमध्ये आहे. जर कुणी आपलं राजगुरू नावाचं एक पुस्तक आहे, वन लाईनरचं ठोकळा आहे, GK साठीचं संपूर्ण ठोकळा म्हटलं तर काय हरकत नाही. हे जर कोणी घेतलं नसेल तर अवश्य घ्या. पेपर झाल्यानंतर घेऊन काय फायदा नाही. आणि नक्कीच तुम्हाला भरभरून प्रश्न ह्या पुस्तकातून भेटतील. 20,000 प्लस वन लाईनर ह्या पुस्तकामध्ये आहेत. जरी काही शंका आली तर या नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्ही 500 रुपये पाठवून या नंबरवरती पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट जे आहे ते याच नंबरला व्हॉट्सअपला करायचं आहे. संपूर्ण नाव, पत्ता वगैरे तुम्ही पाठवून द्या, तुम्हाला पुस्तक भेटून जाईल. आपले जे काही बॅच आहेत, ही बॅच 1 जानेवारीपासून सुरू होणार आहे. ठीक आहे, 4 महिन्याची बॅच राहणार आहे. बॅच डेमो एक दिवस चालेल तुमचं एक जानेवारीला. ठीक आहे, 12,000 रुपये बॅचची फी राहील. ऑफलाईन बॅच आहे ही थोडं. ओके, ऑफलाईन बॅच आहे. जर कुणाला ऑनलाईन घ्यायचं असेल, हीच बॅच ऑनलाईन देखील अवेलेबल आहे. ऑनलाईन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर 799 रुपयाला ही बॅच आहे. या बॅचवरती मी तुम्हाला 50% डिस्काउंट देणार आहे 1 जानेवारीला. ठीक आहे, जर कुणी घेणार असेल तर ही बॅच घेऊ शकता. फक्त आणि फक्त एक दिवस तुम्हाला सूट राहील ही बॅच घेण्यासाठी. आणि शक्यतो ऑफलाईन करण्याचा प्रयत्न करा, कारण ऑफलाईन जेवढं जास्त समजतं तेवढं ऑनलाईन तेवढं समजत नाही. ओके, चला, आणि रिझल्ट नक्कीच आपला आहे ऑफलाईन बॅचचा. या नंबरवर संपर्क साधा. जर कोणाला बॅच घ्यायची असेल तर आपले जे काही हे यूट्यूब चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करून ठेवा. आपलं ते इन्स्टा पेज आहे त्याला देखील फॉलो करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे सगळ्यात महत्त्वाचं, या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही नक्कीच जॉईन व्हायचं आहे, कारण या ठिकाणी तुम्हाला मी PDF वगैरे देत असतो. आताच जे काय आपण बघतोय ह्याचं PDF तुम्हाला कुठे भेटेल, टेलिग्राम चॅनलवरती भेटेल. Daily current affairs वगैरे मी त्या ठिकाणी टाकत असतो. ओके, चलो let's start. पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. राष्ट्रमंडळाचे सदस्यत्व भारताने केव्हा स्वीकारलेलं आहे? हे राष्ट्रमंडळ आहे, राष्ट्रमंडळ त्याला आपण राष्ट्रकुल किंवा कॉमनवेल्थ असं जर म्हटलं तर काही हरकत नाही. ओके, राष्ट्रकुल जर म्हटलं तर हरकत नाही. आणि राष्ट्रकुलचे जे काही क्रीडा स्पर्धा देखील होत असतात बघा, ठीक आहे, जे 2022ला झाले होते बर्मिंगहॅम या ठिकाणी. दर 4 वर्षांनी राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा होतात. राष्ट्रकुल म्हणजे असं संघटना ज्याच्यामध्ये कधी ना कधी UK किंवा जे काही ब्रिटन आहे या ब्रिटनचं सत्ता होती एकेकाळी, आता ते देश स्वतंत्र आहेत. उदाहरणार्थ भारत आहे, बांगलादेश आहे, ठीक आहे, पाकिस्तान आहे, त्यानंतर ऑस्ट्रेलिया आहे. लक्षात, हे जे सदस्य देश आहेत ना हे राष्ट्रकुल मंडळाचे येतात, चीन वगैरे नाही. मग भारत हा 1947 मध्ये स्वतंत्र झाला आणि 1947 पासून आपण राष्ट्रमंडळाचे सदस्यत्व हा स्वीकारण्यात आलेला आहे किंवा स्वीकार त्याचा केलेला आहे. 1947 लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 1947 आपण स्वतंत्र झालेलो आहोत. राष्ट्रकुल लक्षात ठेवा, अत्यंत महत्त्वाचं आहे. ठीक आहे. आणि जो काही UK आहे म्हणजे ग्रेट ब्रिटन म्हणतो आपल्याला, ह्याच्यामध्ये भारताचे जे काही व्यक्ती असतील तर ते भारताच्या व्यक्तींना काय म्हणतो आपण, ह्यांना म्हणतो आपण हाय कमिशनर किंवा उच्चायुक्त असं म्हटलं जातं. ठीक आहे. राष्ट्रकुलचे जे सदस्य देश असतील त्यांच्यामध्ये भारताचे व्यक्ती असतील हाय कमिशनर, आणि जे अदर देश आहेत उदाहरणार्थ अमेरिका, चीन वगैरे, तर त्या देशामध्ये काय असतील आपले भारताचे, ठीक आहे, भारताचे काय असतील आपले राजदूत असतील, अँबॅसेडर असतील थोडक्यात. ओके. आणि भारताचे जे काही व्यक्ती आहेत विक्रम दुरईस्वामी, विक्रम दुरईस्वामी हे आहेत सध्याच्या घडीला भारताचे UK मध्ये राजदूत IMP आहे. UKचे किंवा ह्या इंग्लंड जरी म्हटलं तर काय हरकत नाही. या इंग्लंडची राजधानी काय असेल, लंडन ही इंग्लंडची राजधानी आहे, जे की एक थेम्स या नदीच्या काठी येतं, थेम्स नदीच्या काठी येतं लंडन, लक्षात ठेवा महत्वाचं आहे. त्यानंतर बाकी ठीक आहे, सर्व सर्व पॉईंट तुम्हाला काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. राष्ट्रकुल मंडळात सदस्यत्व बनलेला आहे. आणि नुकताच ना एक G20 नावाची संघटना होती, कुठला ग्रुप 20 किंवा G20 संघटनेचा जो सदस्य देश बनला होता, 31वा सदस्य देश कुठला बनला होता, तर तो सदस्य देश आहे आफ्रिकन युनियन, AU म्हणतो आपण त्याला. आफ्रिकन युनियन हा नवीन सदस्य देश बनला आहे. सगळे सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचं येतं. पुढचा प्रश्न थोडासा कृषीविषयीचा आहे. एक कोंबडीच्या खतात नत्राचे प्रमाण सुमारे किती टक्के असतं? सॉरी, इथं थोडंसं चुकलं. G20चा 21वा सदस्य देश, ओके, G20चा 21वा सदस्य देश कुठला बनला असतील तर तो आफ्रिकन युनियन, ज्याची राजधानी येतं, ज्याचं हेडक्वार्टर येतं आदिस अबाबा या ठिकाणी, जी इथिओपियाची राजधानी आहे, तिथे त्याचं मुख्यालय आहे. ओके, चलो, 31 सदस्य देश हा नाटोचा बनलेला आहे, 32वा सदस्य देश बनला आता नाटोचा. चलो, कोंबडीच्या खतात नत्राचे प्रमाण सुमारे किती टक्के असतो? नत्र आहे हे, ठीक आहे. नत्र याचा अर्थ काय, नत्र म्हणजे नायट्रोजन आहे. ठीक आहे, नत्र म्हणजेच काय नायट्रोजन, नायट्रोजन एन येतं आणि हे नायट्रोजन पिकासाठी खूप गरजेचं आहे. आणि त्यामध्ये जवळपास 3% हे एक नत्राचं प्रमाण असतं कोंबडीच्या खतामध्ये, लक्षात ठेवा. कोंबडी जी अंडी देते आणि अंडीच्या उत्पादनामध्ये, ठीक आहे, अंडीच्या उत्पादनामध्ये नंबर 1 जर कुठला राज्य असेल तर तो आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश हा संपूर्ण भारतामध्ये 1 नंबरला आहे अंड्याच्या उत्पादनामध्ये. आणि अंडीचे उत्पादन वाढ व्हावी म्हणून एक क्रांती देखील आहे, ज्याला म्हणतो आपण रजत क्रांती, रजत क्रांती. आणि या रजत क्रांतीचे जनक कोण असतील तर ते इंदिरा गांधी.
इंदिरा गांधी. ठीक आहे, हे रजत क्रांतीचे जनक आहेत, लक्षात ठेवा, IMP आहे. आणि रजत क्रांती म्हणजे सिल्वर रेव्होल्युशन असं आपण त्याला म्हणतो. सिल्वर फायबर नाही, रजत तंतू नाही. रजत तंतू क्रांती विचारलं तर कापसाचं उत्पादन वाढावं म्हणून ती क्रांती राबवण्यात आली होती. ओके, खतामध्ये साधारणतः NPK असतं, म्हणजे नायट्रोजन आहे, त्यामुळे पालाश आहे आणि स्फुरद आहे किंवा पोटॅशियम आहे. ठीक आहे, NPK हे खताचं प्रमाण आहे. आणि भारतातील पहिला फर्स्ट खत प्रकल्प कोणत्या ठिकाणी म्हणजे निर्माण करण्यात आला होता किंवा स्थापन करण्यात आले, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. भारतातील पहिला खत प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? ओके, सांगा कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वतंत्र भारतातील पहिला खत प्रकल्प आहे कुठं? सिंद्री, झारखंड या ठिकाणी. सिंद्री जे की झारखंड या राज्यामध्ये येतो. IMP आहे. कोंबडीच्या खतामध्ये खतं भरपूर प्रकारचे आहेत, परंतु जर सेंद्रिय आपण जर वापरलं तर नक्कीच पीक पण चांगले येतं आणि आपल्या आरोग्यासाठी देखील चांगल्या पद्धतीचं आहे सेंद्रिय. ओके, तर 100% सेंद्रिय शेतीवाला राज्य कुठलं असेल, ज्यांनी सर्वात पहिल्यांदा 100% सेंद्रिय शेती केलं आहे, असं राज्य आहे सिक्कीम. सिक्कीम हा पहिला राज्य बनला आहे ज्यांनी 100% सेंद्रिय केलं आहे. आणि पहिला युनियन टेरिटरी UT कुठला असेल तर तो आहे लक्षद्वीप. लक्षद्वीप हा 100% सेंद्रिय शेती करणारा पहिला केंद्रशासित प्रदेश आहे. राज्य विचारलं तर सिक्कीम आहे. लक्षात, खत प्रकल्प लक्षात ठेवा, IMP आहे. चला पुढचा प्रश्न, फ्रान्सचा राष्ट्रीय दिन हा कधी साजरा केला जातो? फ्रान्सचा राष्ट्रीय दिवस होतो 14 तारखेला, 14 जुलैला, पर्याय क्रमांक 2 लक्षात ठेवा, IMP आहे. आणि ज्याला आपण फ्रेंच राज्यघटना म्हणतो आपण किंवा फ्रेंच राज्यक्रांती, ठीक आहे ना, फ्रेंच राज्यक्रांती आहे किंवा फ्रान्स म्हणा त्याला तुम्ही. राजधानी पॅरिस आहे याची, पॅरिस ही राजधानी आहे. आणि फ्रँकॉइस याचे नवीन पंतप्रधान बनले तर त्यांचं नाव आहे फ्रँकॉइस बायरू. फ्रान्सचे नवीन पंतप्रधान कोण बनले असतील? फ्रँकॉइस बायरू हे तर पंतप्रधान. आणि जे राष्ट्रपती आहेत किंवा राष्ट्राध्यक्ष म्हणतो आपण, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष कोण असतील? हे तर इमॅन्युअल मॅक्रॉन. इमॅन्युअल मॅक्रॉन हे तर राष्ट्राध्यक्ष किंवा राष्ट्रपती, जो IMP आहे. फ्रान्स पॅरिसमध्ये ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा देखील पार पडली होती. 33वी ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा ही फ्रान्समध्येच पार पडलेली होती, लक्षात ठेवा. ओके, ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा जी सीन नदीच्या काठी पार पडलेला आहे. सीन नदी सर्वांना माहिती असेल, जी ज्या ठिकाणी आयफेल टॉवर देखील आहे पॅरिसमध्येच, आणि सीन नदी पण पॅरिसच्याच किनाऱ्यावरून वाहते. ठीक आहे, आयफेल टॉवर लक्षात ठेवा, आयफेल टॉवर देखील महत्वाचं आहे, जी फ्रान्स राजधानी पॅरिस या ठिकाणी येतो. आणि भारताचे पॅरिस किंवा पॅरिस ऑफ इंडिया म्हणतो कोणत्या शहराला, तर ते आहे जयपूरला. ओके, भारताचे पॅरिस म्हणून कोणत्या शहराला ओळखतात, तर ते आहे राजस्थानची राजधानी जयपूर. ठीक आहे, राजस्थानची राजधानी जयपूर लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. बाकी 14 जुलै लक्षात. आणि भारतात जो काही स्वातंत्र्य दिवस असतो तर तो आहे आपला 15 ऑगस्ट. भारताच्या 26 जानेवारीला, ठीक आहे, 26 जानेवारी 2025 मध्ये म्हणजे पुढच्या वर्षी भारताच्या प्रजासत्ताक दिनी प्रमुख पाहुणे कोण असणार आहेत?
पुढच्या वर्षी आपण प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. ह्याच्यामध्ये प्रमुख जो अतिथी आहेत, प्रमुख पाहुणे म्हणा तुम्ही त्याला, कोण येणार आहेत? तर इंडोनेशियाचे प्रमुख आहेत. ओके, इंडोनेशिया या देशाचे राष्ट्राध्यक्ष, त्यांचं नाव आहे प्रबोवो सुबियंतो. प्रबोवो सुबियंतो हे येणार आहेत भारताचे प्रमुख पाहुणे म्हणून, सुबियंतो, जे इंडोनेशिया, त्याची राजधानी आहे जाकार्ता. ठीक आहे, फ्रान्स आलं लक्षात. चलो, पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधानांचा कालावधी हा किती निश्चित केलेला आहे? ठीक आहे, पंतप्रधानांचा कालावधी किती असेल? तर तो आहे 5 वर्ष आणि 5 वर्षापर्यंत पंतप्रधान राहतात आणि ते लोकसभेचे किंवा राज्यसभेचे प्रतिनिधित्व करत असतात, ते खासदार असतात आणि ते संसद सदस्य असणे बंधनकारक आहे. ठीक आहे, संसदेचे ते सदस्य असतात, लक्षात ठेवा. पंतप्रधान हा सदस्य नसतील तर त्यांना 6 महिन्याच्या आतमध्ये निवडून यावं लागेल सदस्य म्हणून. ठीक आहे, त्यामुळे त्यांना ते सदस्य असणं कंपल्सरी आहे. नुकतंच भारताचे माजी पंतप्रधान होते, ठीक आहे, मनमोहन सिंग यांचंही या ठिकाणी निधन झालेलं आहे. ओके, लक्षात ठेवा, यांचं निधन झालं मनमोहन सिंग, जे की राज्यसभा याच्यातून हे संसद होते. ओके, राज्यसभेतून ते संसद सदस्य होते, लक्षात ठेवा. कुठल्या राज्यातून? आसाम राज्यातून, म्हणजे राज्यसभावरती आसाम राज्यातून हे सदस्य होते आणि 2004 पासून ते 2014 पर्यंत आणि सर्वाधिक काळ हे 2014 पर्यंत हे पंतप्रधानपदी राहिलेले व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा. चौथे सर्वाधिक काळ पंतप्रधानपदी राहिलेले व्यक्ती हेच आहेत. ह्याच्यापूर्वी 3 सर्वाधिक काळचे पंतप्रधान म्हणजे होऊन गेले भारतामध्ये. एक होते पंडित जवाहरलाल नेहरू, दुसरे होते इंदिरा गांधी, तिसरे आहेत नरेंद्र मोदी आणि चौथे आहेत मनमोहन सिंग, त्यांनी 10 वर्ष हा कार्यकाळ उपयोगलेला आहे. असो, पंतप्रधान लक्षात ठेवा महत्वाचा आहे आणि 5 वर्षांचा कसा त्यांचा कालावधी त्याचा असेल. लोकसभेचा देखील कालावधी हा साधारणतः 5 वर्षांचा राहतो. ठीक आहे, लोकसभेचे अध्यक्ष पण असतात. लोकसभेचे अध्यक्ष कोण आहे सध्या? तर लोकसभेचे सध्या अध्यक्ष आहेत ओम बिर्ला. ठीक आहे, ओम बिर्ला हे लोकसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत. IMP. Lok Sabha हे एक कनिष्ठ सभागृह आहे आणि प्रथम सभागृह असंही त्याला आपण म्हणतो. मात्र जर आपण राज्यसभेचे सदस्य विचारले, राज्यसभाचे सदस्य जे विचारलं तर ते आहेत 6 वर्षांचा कालावधी त्यांचा राहतो. परंतु राज्यसभा ही परमनंट आहे, एक द्वितीय किंवा दुय्यम सभागृह आहे, मात्र परमनंट आहे, स्थायी सभागृह आहे राज्यसभा. चला, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जागतिक डास दिन हा कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? जागतिक डास दिवस आहे हा असतो 20 ऑगस्टला, पर्याय क्रमांक 1. 20 ऑगस्ट महत्वाचं लक्षात ठेवा. आणि 20 ऑगस्टला आणखीन एका महानतम व्यक्तिमत्व जयंती असते, ती म्हणजे आपले भारताचे पंतप्रधान राजीव गांधी यांची देखील जयंती असते. त्या दिवशी आपण काय करतो, सद्भावना दिवस म्हणून साजरा करत असतो 20 ऑगस्टला. ओके, सद्भावना दिवस देखील त्याच दिवशी असतो. IMP आहे 20 ऑगस्ट, लक्षात ठेवा. डास दिवस आहे आणि बाकी ठीक आहे. एक डास आहे मादा ॲनाफिलिस म्हणतो आपण त्याला, ठीक आहे, मादा ॲनाफिलिस हे डास जर आपल्याला चावलं तर कोणता आजार होतो का? येस, होतो आपला हिवताप आजार होतो. ओके, हिवताप हा आजार होतो. हा जर डास चावला तर मादा ॲनाफिलिस याचं नाव आहे. आणि क्युलेक्स आहे ना, क्युलेक्स एक डास आहे, क्युलेक्स जर डास चावलं तर आपला कोणता आजार होतो का? येस, आपला होतो हत्तीपाय रोग, किंवा हत्तीसारखं पाय मोठं दिसतं ना, हत्तीपाय रोग आजार म्हणतो आपण त्याला. क्युलेक्स नावाचं मच्छर चावलं तर. हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. मादा ॲनाफिलिस म्हणजे मलेरिया होतो, हिवताप, मलेरिया म्हणजे हिवताप आहे आणि हत्तीपाय रोग क्युलेक्स आहे. डास दिवस लक्षात ठेवा, IMP आहे, 20 ऑगस्ट, राईट आन्सर. ओके, चला, जेवढे पण आपले दिवस असतील ते आपण डेली करंट अफेअरच्या बॅचमध्ये बघतच आहोत किंवा आतापर्यंत बघितलेले देखील आहेत, त्यामुळं आता परत वेगळं काही बघायला नको. ठीक आहे, तर नेक्स्ट, <coughs> सॉरी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटनेतील कोणत्या मूलभूत अधिकाऱ्याला किंवा अधिकाराला संविधानाचा आत्मा असं म्हटलेलं आहे? हे फंडामेंटल राईट आहे, मूलभूत अधिकार आहे. आणि हे कुठलं असेल? हे कलम 32. ठीक आहे, कलम 32 म्हणजेच काय? हे अनुच्छेद, अनुच्छेद म्हणजे अर्थच 32 कलम होतो. ओके, अनुच्छेद काय कलम काय, दोन्हीचा अर्थ एकच आहे. 32वा कलम आहे, लक्षात ठेवा, जे काय एक घटनात्मक दाद मागण्याचा हक्क आहे. हे एक घटनात्मक दाद मागणे याचा हक्क कुठला असेल तर तो आहे कलम 32च्या अंतर्गत आपण सुप्रीम कोर्टामध्ये घटनात्मक दाद मागू शकतो. ओके, कुठं? सर्वोच्च न्यायालयामध्ये आपण दाद मागू शकतो जर आपल्या मूलभूत हक्कांचं जर हनन वगैरे झालं तर. नसेल तर 200 नसेल तर हा कलम एकदम भारी आहे. हा, मात्र जर तुम्हाला आपल्या मूलभूत हक्कांचं जर हनन झालं तर आपल्या न्यायालयात दाद मागायचं असेल, परंतु दिल्लीला सर्वोच्च न्यायालयामध्ये नाही तर हायकोर्टामध्ये, तर त्याचं कलम आहे कलम 226. कलम 226 लक्षात ठेवा, फंडामेंटल राईट आहे. हे आपण अमेरिका या देशाकडून घेतलेलं आहे. आणि कलम 14 ते 35 पर्यंत ह्याच्यामध्ये कलम 12 ते 35, सॉरी एक मिनिट, ठीक आहे, कलम 12 ते 35 दरम्यान हे मूलभूत हक्काविषयी तरतूद आढळतात, लक्षात ठेवा. हे तर भाग कुठला असेल? हे तर भाग 30, भाग 3 आहे, ज्याला आपण भारतीय राज्यघटनेचा मॅग्ना कार्टा असे म्हणतात. आणि मूलभूत हक्क हे कसे आहेत? एक न्यायप्रविष्ट आहेत, न्यायप्रविष्ट आहेत म्हणजेच घटनात्मक दाद मागू पण शकतो जर मूलभूत हक्कांचं आपलं हनन झालं तर. आणि आत्मा आणि खरे हृदय असं म्हटलं आहे कलम 32ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे काय होते? हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आणि मसुदा जी समिती आहे या मसुदा समितीचे ते कोण होते? अध्यक्ष देखील राहिलेले व्यक्ती आहेत. आणि मसुदा समिती ही एक 7 सदस्यीय समिती होती, त्यापैकी एक होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लक्षात ठेवा. आणि मसुदा समितीचे अध्यक्ष होते. त्यांची जी काय दीक्षाभूमी आहे ते नागपूरला आहे आणि चैत्यभूमी जे आहे ते दादर मुंबईला येतं, मुंबईला आहे, लक्षात ठेवा. फंडामेंटल राईट IMP येतं, मूलभूत हक्क ज्याला आपण म्हणतो. या मूलभूत हक्कामध्येच एक हक्क आहे कलम 40 वाला. ठीक आहे, कलम 40 जे सांगतं ग्रामपंचायतीची स्थापना केलं पाहिजे, कलम 40 सांगतं. आणि कलम 44 सुपर IMP आहे. ठीक आहे, कलम 44 काय सांगतं? कलम 44 सांगतं समान नागरिक कायदा, ठीक आहे, समान नागरी संहिता किंवा कायदा याविषयी जो कलम आहे तो कलम आहे कलम 44. हे सगळे पॉईंट लक्षात ठेवा, महत्वाचे आहेत. चला पुढचा प्रश्न, जो स्वराज्यासाठी मरतो तो चिरंजीवी होतो अशी कोणाची धारणा होती? असे हे वाक्य कोणाचं आहे? जो स्वराज्यासाठी मरतो तो चिरंजीव होतो. ज्यांनी 1905च्या स्वदेशी जे आंदोलन सुरू झालं होतं, स्वदेशी जे आंदोलन सुरू झालं होतं बंगालच्या फाळणीच्या विरोधात, या आंदोलनाच्या वेळेस त्यांनी चतुसूत्री दिली. असे व्यक्तिमत्व कोण असतील तर ते लोकमान्य टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, ज्यांनी म्हटलं होतं स्वराज्यासाठी मरतो तो चिरंजीव होतो. आणि हे चतुसूत्री कुठले कुठले असतील? हे चार सूत्र आहेत. एक आहे स्वराज्य, दुसरा आहे स्वदेशी, स्वराज्य स्वदेशी, तिसरा आहे बहिष्कार आणि चौथा आहे राष्ट्रीय शिक्षण. स्वराज्य स्वदेशी बहिष्कार राष्ट्रीय शिक्षण हे चतुसूत्री बिलकुल विसरायचं नाही. हे चतुसूत्री कुणी दिले असेल? हे दिले आहेत लोकमान्य टिळक यांनी. यांचं निधन झालेलं आहे. अच्छा, लोकमान्य टिळकांचं जन्मगाव कुठलं असेल? चिखली. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये चिखली हे जन्मगाव आहे लोकमान्य टिळकांचं. आणि लोकमान्य टिळक यांचं काही निधन झालेलं आहे तो 1 ऑगस्टला निधन झालं आहे, 1 ऑगस्ट 1920ला, लक्षात ठेवा. ठीक आहे, ज्या दिवशी असहकार चळवळ देखील सुरू झालं होतं 1 ऑगस्ट 1920 मध्येच. लोकमान्य टिळक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असं आपण त्याला म्हणतो. आणि लोकमान्य टिळकांचे दोन पुस्तक लक्षात ठेवा, कुठले कुठले असतील? The Orion नावाचे पुस्तक आहे आणि Arctic Home in the Vedas हे पुस्तक खूप फेमस आहे. Arctic Home in the Vedas नावाचे पुस्तक आहे त्यांचंच आहे. त्यानंतर आणखी एक पुस्तक खूप फेमस आहे, तो म्हणजे गीता रहस्यवाला. गीता रहस्य हे पुस्तक लोकमान्य टिळकांनी मंडाले जो का तुरुंग आहे या मंडालेच्या जेलमध्ये, तुरुंगामध्ये त्यांनी हे पुस्तक लिहिलं आहे. त्यांनी लोकमान्य टिळकांनी 1916मध्ये होमरूल जो चळवळ आहे या होमरूल लीगची देखील स्थापना त्यांनी केलेली होती. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक लक्षात ठेवा. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाज स्थापना केली आहे. स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापना केली होती 1875 मध्ये मुंबईमध्ये, लक्षात ठेवा. ठीक आहे. स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण जे काही मठ आहे या रामकृष्ण मठ किंवा रामकृष्ण मिशनची स्थापना कोणी केली असेल तर स्वामी विवेकानंद, ज्यांना नरेंद्र विश्वनाथ दत्त असं आपण त्यांना म्हणतो. आणि भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. पुढचा प्रश्न, वर्धमान जे महावीर आहेत, वर्धमान महावीर जन्म हा कोणत्या ठिकाणी झालेला आहे? वर्धमान महावीर यांचा जन्म कुठे झालेला आहे? तर हा जन्म झाला कुंडग्राम या ठिकाणी, पर्याय क्रमांक 3, कुंडग्राम या ठिकाणी जन्म झालेला आहे. आणि याचं निधन कोणत्या ठिकाणी झालेलं आहे? वर्धमान महावीरांचं जे काही जैन गुरु होते ते निधन झाले पावापुरी या ठिकाणी. पावापुरी, पावा किंवा पावापुरी या ठिकाणी त्यांचं निधन झालेलं आहे. वर्धमान महावीर हे कितवे तीर्थंकर होऊन गेले जैन धर्मामधील?
जैन धर्मात तीर्थंकर असतात आणि हे 24वे तीर्थंकर होऊन गेले, लक्षात ठेवा, IMP आहे. 24वे तीर्थंकर होऊन गेले तर जैन धर्मातील येथे. आणि जैन धर्म यांच्या नंतर काय करण्यात आला, वाटला गेला. दोन भागामध्ये त्यांचं रूपांतर करण्यात आलं जैन धर्माचं. एक आहे श्वेतांबरपंथी लोक, श्वेतांबर, आणि दुसरा आहे दिगंबर. ह्या दोन भागामध्ये त्यांची वाटणी करण्यात आलेलं आहे. श्वेतांबर म्हणजे श्वेत वस्त्र जे परिधान करतात ते, आणि जे ज्यांनी वस्त्र परिधान करत नाहीत ते आहेत दिगंबरपंथीय लोक. समजतं का? हे वर्धमान महावीर लक्षात ठेवा. कुंडग्राम जन्म आहे. आणि अच्छा, इथं एक ऑप्शन तुम्हाला दिसत असेल लुंबिनीवाला. या ठिकाणी गौतम बुद्ध जे आहेत ना, गौतम बुद्ध यांचा जन्म झाला आहे कुठं? लुंबिनी या ठिकाणी. आणि गौतम बुद्धांचं जो काही निधन आहे, ज्याला आपण महापरिनिर्वाण म्हणतो आपण, तो कुठे झाला असेल तर तो झाला कुशीनगर या ठिकाणी. कुशीनगर या ठिकाणी त्याचं निधन झालं आहे, महापरिनिर्वाण झालेलं आहे. कुंडग्राम वर्धमान महावीर लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जेव्हा एकूण उत्पन्नापेक्षा खर्च वाढतो, म्हणजे उत्पन्न कमी आहे आणि खर्च मात्र जास्त आहे, ठीक आहे, मग याला काय म्हणतो आपण? उत्पन्नापेक्षा खर्च जास्त आहे ना, मग तूट आहे ना ही आपली, मग याला म्हणतो तुटीचे अंदाजपत्रक. लक्षात ठेवा, तुटीचे अंदाजपत्रक असं आपण त्याला म्हणू शकतो. अधिक म्हणजे काय? अधिकचा अर्थ असा होतो की खर्च कमी आहे आणि उत्पन्न आपलं जास्त आहे, उत्पन्न आपलं जास्त आहे, त्याला म्हणतो अधिक्य. आणि दोन्ही जर समान असेल, ठीक आहे, दोन्ही जर समान असतील, कुठले कुठले उत्पन्न आणि खर्च हे दोन्ही समान असतील तर त्याला म्हणतो समतोल अंदाजपत्रक. लक्षात ठेवा, समतोल अंदाजपत्रक. आणि जो काही अंदाजपत्रक आहे, चला अर्थसंकल्प सांगतो अगोदर. जो अर्थसंकल्प आहे, अर्थसंकल्प, हे अर्थसंकल्प भारतीय राज्य कोणत्या कलमामध्ये सांगण्यात आले? कलम 112. आणि केंद्रीय अर्थमंत्री आहेत निर्मला सीतारामन. आणि महाराष्ट्राचे जे काही अर्थमंत्री आहेत किंवा ज्याला आपण वित्तमंत्री म्हणतो आपण, कोण असतील तर अजित पवार. अजित पवार हे तर महाराष्ट्राचे अर्थमंत्री किंवा वित्तमंत्री. नवीन मंत्रिमंडळ सर्वचे सर्व काय करायचं तुम्हाला लक्षात ठेवायचं एकदा. ओके, चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता केव्हापासून अस्तित्वात आलेलं आहे? महाराष्ट्राचा हा जमीन महसूल संहिता आहे, हा 1966 पासून अंमलात आला होता. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक 4 इथे राईट आन्सर आहे. जमीन महसूल संहिता लक्षात ठेवा महत्वाचा आहे. आणि महसूल विषयक भारतात जर आपण इतिहासामध्ये घुसलो तर तीन पद्धती आपल्याला खूप छान पद्धतीने आढळतात. एक आहे कायमधारा पद्धत, कायमधारा पद्धत आहे. दुसरा आहे रयतवारी पद्धत, रयतवारी पद्धत आहे. तिसरा आहे महालवारी पद्धत, महालवारी पद्धत. हे तीन पद्धती अत्यंत महत्वाचे आहेत. कायमधारा पद्धत जी आहे ती लॉर्ड कॉर्नवॉलिसने सुरू केली होती. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी सुरू केली होती. कुठे कधी सुरू केली होती? 1793 मध्ये सुरू केली होती. आणि कुठे सुरू केली होती जर विचारलं तर ते बंगाल, बिहार आणि ओडिसा या एरियामध्ये त्यांनी सुरू केलं होतं. कायमधारा पद्धतीला जमीनदारी पद्धत असंही म्हणतो आपण. त्यानंतर आहे रयतवारी पद्धत. ओके, रयतवारी पद्धत जनक म्हणतो आपण थॉमस मनरो याला.
थॉमस मनरो याला म्हणतो आपण. जे सुरू झालं होतं 1820 मध्ये. आणि रयतवारी पद्धती सुरू केली होती कुठं? विशेषतः बॉम्बेमध्ये, बॉम्बे आणि मद्रास ह्या दोन प्रांतामध्ये ही पद्धत लागू होती. त्यानंतर महालवारी पद्धत आहे. महालवारी पद्धतीचा जनक कोण असेल तर तो वोल्ट मॅकेन्झी. वोल्ट मॅकेन्झी हा आहे महालवारी पद्धतीचा जनक. आणि हा जो आहे तो पंजाब आणि वायव्य जो प्रांत आहे त्या वायव्य प्रांतामध्ये हे महालवारी पद्धत सुरू होतं. कधी? 1822 मध्ये. ठीक आहे. महसूल व्यवस्था, जो महसूल अधिकारी संपूर्ण जिल्ह्याचा कोण असेल तर तो जिल्हाधिकारी आहे. जिल्हाधिकारी हा महसूल अधिकारीच आहे, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मेन व्यक्ती, लक्षात ठेवा. तलाठीचं जो आहे, तलाठीचं पण काम हे तेच राहणार आहे गावामध्ये. आणि यांचं जो काही तलाठीचं कार्यालय आहे या कार्यालयाला काय म्हणतात? याला म्हणतात सज्जा. सज्जा असं म्हटलं जातं. जमीन महसूल लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. नेक्स्ट चला, गंगेचा वाघ म्हणून कोणाला ओळखतात? गंगेचा वाघ म्हणतो आपण त्याला, जो भारताचा राष्ट्रीय एक जलचर प्राणी देखील आहे. ठीक आहे. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कुठला असेल तर तो राष्ट्रीय जलचर प्राणी आहे डॉल्फिनच आहे. गंगा नदीमध्ये मिळणारा डॉल्फिन बरं का, पण गंगा नदीमध्ये मिळणारा डॉल्फिन कुठला असेल तर तो आहे गंगेटिक डॉल्फिन. लक्षात ठेवा, महत्वाचा आहे. गंगेचा वाघ म्हणतो आपण त्याला डॉल्फिनला. आणि राष्ट्रीय डॉल्फिन दिन असतो, कधी असतो हा राष्ट्रीय डॉल्फिन दिन असतो? हा कधी असतो? हा असतो 5 ऑक्टोबरला. 5 ऑक्टोबर 2009 मध्ये आपण काय केलं होतं? राष्ट्रीय जलचर प्राणी म्हणून त्याला घोषित केलं होतं. त्यामुळे 5 ऑक्टोबर राईट आन्सर आहे, लक्षात ठेवा. डॉल्फिन. आणि डॉल्फिन यासाठीचं एक अभयारण्य देखील आहे. भारतामधील एकमेव अभयारण्य आहे जो डॉल्फिनसाठीच आहे. तर आपण विक्रमशिला वन्यजीव अभयारण्य असं आपण त्याला म्हणतो. कुठे येतं हे अभयारण्य? हे तर बिहार राज्यामध्ये येतं हे. ठीक आहे, बिहार राज्यामध्ये येतं विक्रमशिला वन्यजीव अभयारण्य. आणि डॉल्फिन संशोधन संस्था देखील आहे. कोणत्या ठिकाणी डॉल्फिन संशोधन संस्था येतं? पटना या ठिकाणी. पटना जी बिहारची राजधानी आहे. डॉल्फिन आलं लक्षात, त्याला गंगेचा वाघ असंही म्हणतो आपण. आणि जी गंगा नदी आहे, ठीक आहे, जी गंगा नदी आहे या नदीचा जो काही त्या नदीची काही लांबी आहे 2525 किलोमीटर आहे. आणि उत्तराखंड राज्यातील उत्तरकाशी या जिल्ह्यामध्ये गंगा नदीचा उगम होतो, लक्षात ठेवा. पूर्वेकडे वाहत जाते आणि पद्मा या नावाने ती आपल्या ब्रह्मपुत्रा या नदीला मिळते, जिचं नाव बांगलादेशमध्ये जमुना आहे. आणि दोन्हीच्या संगमाच्या नंतर त्याला म्हणतो आपण काय? मेघना, जे बंगालच्या उपसागरात जाऊन हे मिळतात. चला, त्यानंतर पुढचा प्रश्न महत्वाचा आहे. भारतातील आधुनिक रसायन उद्योगाचा पाया हा कोणी रचलेला आहे? आधुनिक रसायन उद्योगाचा पाया म्हणा किंवा भारतीय रसायनशास्त्राचा जनक म्हटलं तरी काय हरकत नाही.
भारतीय रसायनशास्त्राचा जनक असे आपण ह्यांनाच म्हणतो. तर व्यक्तिमत्व कोण असतील? त्यांचं नाव आहे आचार्य PC Roy. ठीक आहे, प्रफुल्लचंद्र रॉय असं म्हणतो आपण त्यांना. PC Roy लक्षात ठेवा, भारतीय रसायनशास्त्राचा जनक IMP व्यक्तिमत्व, ज्यांनी PC Roy यांनी 1905च्या जे काही स्वदेशी आंदोलन आहे या स्वदेशी किंवा वंगबंद आंदोलनामध्ये देखील त्यांनी भाग घेतलं होतं आणि स्वदेशी जी काही केमिकल कंपनी स्थापन केली होती, स्वदेशी केमिकल जी कंपनी आहे ही कंपनी पण त्यांनी स्थापन केली होती. कोण? PC Roy यांनीच. लक्षात, आधुनिक रसायन उद्योगाचा पाया त्यांनी रचलेला आहे. IMP लक्षात ठेवा, महत्वाचं येतं. बाकी जो काही अणु आहे, अणु ॲटम म्हणतो आपण, अणु, अणुला परमाणु हे नाव कोणी दिलं असेल? अणुला परमाणु हे नाव कोणी दिलं असेल तर त्यात महर्षी कणाद ऋषी, महर्षी कणाद ऋषी येतं आणि हे भारताचे ऋषी येतं महर्षी कणाद यांनी अणुला परमाणु असं नाव दिलेलं आहे. लक्षात, हे सर्व व्यक्तिमत्व लक्षात ठेवा आणि हे जे गोष्टी आहेत रसायनशास्त्र रसायन उद्योगाविषयीचे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्याला आपण काय म्हणतो? केमिस्ट्री असं आपण म्हणतो. Father of chemistry PC Roy. काल तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये एक क्वेश्चन विचारलं होतं मी आणि तो प्रश्न असा होता, कॅनडा या देशाची राजधानी कोणती होती? आणि बऱ्याच जणांनी उत्तर हे करेक्ट दिलेलं आहे आणि त्याचा राजधानी आहे ओटावा, पर्याय क्रमांक 1. ओटावा ही कॅनडाची राजधानी आहे, तर लक्षात ठेवा. आणि जी मॉन्टेव्हिडिओ ही कोणत्या देशाची राजधानी असेल तर ते उरुग्वे, उरुग्वेची राजधानी मॉन्टेव्हिडिओ आहे. अक्रा ही घाना या देशाची राजधानी आहे. अंकारा ही तुर्की किंवा टर्की म्हणू आपण, तुर्कीची राजधानी काय असेल तर ते अंकारा. कॅनडाची राजधानी ओटावा आहे. कॅनडा हा एक नॉर्थ अमेरिका, उत्तर अमेरिकामध्ये येणारा देश आहे. कॅनडा व अमेरिका यांच्या दरम्यान सीमारेषेला 49 अंशाची सीमारेषा आहे, लक्षात ठेवा. त्याला 49 अंशाच्या अक्षवृत्त म्हटलं तर काय हरकत नाही. 49 अंशाचे कॅनडा व अमेरिका. कॅनडामध्ये ओके एक सरोवर आहे, त्याला म्हणतो विनिपेग सरोवर. विनिपेग सरोवर हे कुठे येतं? हे येतं कॅनडामध्येच. ओके, भरपूर तसं पंचमहासरोवर पण येतात कॅनडामध्येच. चला, आजच्यासाठी तुमचा खास क्वेश्चन आहे. या प्रश्नाचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. नुकत्याच जमशेदजी टाटा पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? जमशेदजी टाटा पुरस्कार कोणाला भेटलं? आणि तुमच्यासमोर 4 ऑप्शन आहेत, किरण मुजुमदार शॉ, सामंता हार्वे, नरेंद्र मोदी, जयशंकर. याचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तर दिला तर तुमच्या पक्क डोक्यामध्ये राहतं हे आणि चिरकालापर्यंत डोक्यामध्ये राहतं. आणि जेवढे पण तुमचे पेपर आहेत इथून पुढे येणार आहे ते सर्व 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 पेपरसाठी तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. जर कोणी 25 तयार करण्यासाठी 2025 मध्ये सुटणाऱ्या पोलीस भरतीची जर तयारी करत असेल तर त्यांच्यासाठी आपले एक नवीन बॅच लॉन्च होते 799 रुपयामध्ये ऑनलाईन.
ही बॅच राहणार आहे. GK, Marathi, गणित आणि बुद्धिमत्ता हे 4 विषय आपण हँडल करू. गणित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच राहणार आहे. 1 जानेवारीपासून ही बॅच स्टार्ट होणार आहे. आणि ही जो काही ॲप्लिकेशन आहे, आपलं ॲप आहे, हे ॲप इन्स्टॉल करा, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी कोर्स भेटून जाईल. जॉईन करा आणि तयारीला लागायचं आहे. खूप छान पद्धतीनं अशी अगदी बेसिकपासून ही बॅच राहणार आहे, अगदी शून्यापासून. ही जर बॅच तुम्ही घेता तर परत तुम्हाला कुठलीही बॅच लावायची आवश्यकता पडणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. आणि जो काही अनुष्ठेचं आपलं जे पुस्तक आहे, राजगुरू नावाचं पुस्तक आहे, हे जर पुस्तक कोणी घेतलं नसेल तर नक्कीच घ्या. ठीक आहे, GKचा शोध खरं त्या ठिकाणी संपणार आहे आणि 500 रुपयाला हे पुस्तक तुम्हाला घरपोच भेटेल. आणि ह्या नंबरवर तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. ठीक आहे, किंवा ह्या स्कॅनरवर तुम्ही स्कॅनरवरून पैसे पाठवू शकता. त्याचे देखील स्क्रीनशॉट, संपूर्ण नाव, पत्ता वगैरे तुम्हाला पाठवून द्या. किंवा अगोदर डेमो बघा पुस्तकाचं, डेमो आवडला तर नक्कीच पुस्तक घ्या, नसेल तर काही घ्यायचं नाही. डेमो बघण्यासाठी तुम्ही ह्या नंबरवरती संपर्क साधा. फक्त मला मेसेज करायचा ह्या नंबरवरती की मला पुस्तकाचा डेमो दाखवा, बाकी ठीक आहे. चला, डेली करंट अफेअर्सची बॅच आपली चालूच आहे. या डेली करंट अफेअर्सच्या बॅचमध्ये जर कोणी घेतला नसेल ॲडमिशन, नक्कीच घ्यायचं. हे आपलं ॲप आहे. फक्त 1.5 रुपये प्रमाणे रोज GK GSचं जवळपास 30 ते 35 मिनिटाचं लेक्चर राहतं. PDF पण मी त्या ठिकाणी देत असतो, दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघता येईल आणि 2 मिनिटांमध्ये तुमचं लेक्चर संपवता येईल. गुगल प्ले स्टोर जावा किंवा ज्याची लिंक कमेंट बॉक्समध्ये दिली आहे खाली, चेक करा, नक्कीच तुम्हाला फायदेशीर होऊन जाईल. आणि नक्कीच ह्या लिंकला तुम्ही फॉलो करू शकता. अनुभवचं ॲप आहे, सबस्क्राईब करा. हे आपलं जो इंस्टाग्रामचे पेज आहे ह्याला पण नक्की तुम्ही फॉलो करा. आणि जो आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यात तुम्ही तुम्हाला PDF देणार आहे, त्यामुळे ही जर तुम्हाला PDF पाहिजे असेल कोणतेही तर अनुभव स्टडीच्या ह्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला जॉईन व्हायचं आहे. ओके, चालेल, थांबूयात आपण. खूप छान पद्धतीने आपण लेक्चर घेतलेलं आहे. आणि लाईक करा एकदा जाता व्हिडिओला, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करायला बिलकुल विसरायचं नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण अशाच प्रकारचे व्हिडिओ कंटेंट आपण रोज घेत असतो आणि जे की पेपरला येत असतं. चला थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.